Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतच्या लोक अदालतीत न्यायाचा वेगवान झरा, अवघ्या एका दिवसात एकशे एकोणचाळीस प्रकरणांच्या तडजोडीतून निकाल. जत येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीने न्यायदानाचा नवा आदर्श घालून दिला. या लोक अदालतीत दिवाणी व फौजदारी स्वरूपाच्या तब्बल एकशे एकोणचाळीस प्रकरणांचा परस्पर तडजोडीतून यशस्वी निकाल लागला असून नागरिकांना वेळ, खर्च आणि मानसिक तणावापासून मोठा दिलासा मिळाला. या राष्ट्रीय लोक अदालतीच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य न्यायाधीश माननीय पी सी बचले व सहाय्यक न्यायाधीश माननीय बुंदे साहेब होते. कार्यक्रमाचे उद्घाटन जत बार असोसिएशनचे ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट श्रीपाद अष्टेकर यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी पॅनेल ॲडव्होकेट प्रकाश नाईक साहेब, जत बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजकुमार म्हमाणे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नानासाहेब गडदे, सचिव ॲडव्होकेट चुडाप्पा करांडे यांच्यासह सदस्य advocate Khatib, advocate H C Biradar, advocate Abasaheb Kare, advocate K A Patil, advocate S N Patil आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच विविध बँकांचे व्यवस्थापक, पतसंस्थांचे अध्यक्ष व सचिव, नगरपालिका व ग्रामपंचायतीचे वसुली कर्मचारी तसेच महावितरण एम एस सी बीचे वसुली कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोक अदालतीच्या यशस्वी आयोजनासाठी advocate P C Kore, advocate R D Kadam, advocate T B Salunche, advocate Mathpati, advocate D B Patil यांनी विशेष परिश्रम घेतले. राष्ट्रीय लोक अदालतीमुळे वाद नको, संवाद हवा हा संदेश जनतेपर्यंत पोहोचला असून जलद व सुलभ न्याय प्रक्रियेवर नागरिकांचा विश्वास अधिक दृढ झाल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.